मी जेव्हा 5 वर्षांची म्हणजे 6वं वर्ष सुरू होतं मला तेव्हा मी भगवद्गीता उच्चारणाला शिकले, उच्चारण शिकले आणि वाचायला शिकले. यत्र योगेश्वरः कृष्ण तत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर् ध्रुवाणी तिर्मतिर्मम. भगवद्गीतेत असा कोणताही जगाचा प्रश्न नाही आहे जो की ज्याचं उत्तर भगवद्गीतेमध्ये लिहिलेलं नाही आहे.
असं का म्हणजे एका मूल, शिक्षक आणि पालक असा हा एक त्रिकोट असतो आणि हा त्रिकोट जेव्हा छानपैकी जमतो तेव्हा मूल खरंच घडतं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, संभाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद अशा ह्याच्याने तिच्याकडे बघतोय की तिनं भारताला काहीतरी दिलं पाहिजे. हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही तिला घडवण्याचा प्रयत्न करतोय.
शाळेत असताना तुम्ही देखील श्लोक पाठ केले असतीलच. एक दोन श्लोक पाठ करणं तसं फारसं काही अवघड नाही. मात्र आज प्रभातच्या स्टुडिओमध्ये आलेल्या या चिमुकलीने एक दोन श्लोक नव्हे तर पूर्ण भगवद्गीताच मुखपाठ केली आहे. ज्ञानदा मोक्षदा सचिन कदम असं या चिमुकलीचं नाव आहे. ज्ञानदाचा भगवद्गीता मुखपाठ करण्याचा हा एकूण प्रवास कसा होता हे आपण जाणून घेणार आहोत.
कोरोना काळात खूप वेळ होता. मग कोरोना काळात काय करायचं, तर माझ्या आईने मला भगवद्गीतेचं उच्चारण, भगवद्गीता वाचायची कशी ते शिकवलं. तर ते शिकवत असताना माझे म्हणजे आई मला एक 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 श्लोकाचं उच्चारण शिकवायची आणि जेव्हा असे 5 श्लोक पूर्ण व्हायचे तेव्हा ती सांगायची की डोळे बंद कर आणि जर जे आठवत असतील ते श्लोक बोल या 5 श्लोकांमधून. तर माझे सगळेच श्लोक पाठ असायचे. तर मग आम्हाला जेव्हा कळालं की मी 1-2 श्लोक जरी सांगितले तिला सांगायला तरी तिचे सगळेच पाठ असतात. तर आम्ही भगवद्गीता पाठांतराला सुरुवात केली. मी जेव्हा 5 वर्षांची म्हणजे 6वं वर्ष सुरू होतं मला तेव्हा मी भगवद्गीता उच्चारणाला शिकले, उच्चारण शिकले आणि वाचायला शिकले.
भगवद्गीतेचे पाठांतर करण्याचा निर्धार केल्यानंतर ज्ञानदाने स्वतःचं वेळापत्रक तयार केलं. यामध्ये खेळ, अभ्यास, अवांतर वाचन तसेच वॉल क्लाइम्बिंगच्या सरावाचा देखील समावेश आहे.
मी सकाळी उठल्यावरती एक ग्लास पाणी प्यायचे, मग आंघोळ झाल्यावर रामरक्षा घ्यायचे, रामरक्षा, गणपती स्तोत्र आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्र घ्यायचे. त्यानंतर मी क्लाइम्बिंगला जायचे. क्लाइम्बिंगवरून आल्यावरती क्लाइम्बिंगवरून 10, 10:30ला आम्ही यायचो. तर त्याच्यानंतर घरी येऊन शाळेत जायचे. मग शाळेत आमची जेव्हा शाळा सुटायची, शाळेत अभ्यास करायचे आणि आमची जेव्हा शाळा सुटायची तेव्हा 1 तास, माझी आई शिक्षिका आहे तर त्यांच्यासाठी 1 तास जास्त असायचा. मग ते 1 तासमध्ये एका तासात मी 15 मिनटं म्हणजे माझी भगवद्गीता पाठ जरी झाली असेल पण तरी ती विसरायला नको, त्याचं विस्मरण नको व्हायला, म्हणून मी ती 15 मिनटं भगवद्गीतेसाठी द्यायचे. सोमवारी 3 अध्याय, मंगळवारी 3 अध्याय, म्हणजे सोमवारी पहिला, दुसरा, तिसरा, मंगळवारी चौथा, पाचवा, सहावा, असं असे 3-3 अध्याय घ्यायचे आणि सोमवार ते शनिवारमध्ये सगळे अध्याय होऊन जायचे. मग परत पुढच्या आठवड्यात पण तसंच आम्ही असं करायचो, फक्त रविवारी नव्हतो घेत. तर त्या 15 मिनिटात मी भगवद्गीतेचा अध्याय घ्यायचे 3 आणि नंतरचा जो उरलेल्या 45 मिनटं आहेत त्यामध्ये मी शाळेचा जो होमवर्क असतो तो पूर्ण करायचे. आणि मग घरी गेल्यावरती परत मला खेळायला वेळ मिळायचा माझ्या मित्रमैत्रिणींसोबत. आणि मग जेवण करून जेवता जेवता आम्ही रोज गप्पा मारायचो की आज दिवसभरात काय केलं, शाळेत काय शिकवलं. तर ते जे गप्पा आम्ही मारल्या असायच्या, मग दिवसभरात मी काय केलं, मला काय इम्प्रूव्ह करायचं आहे, काय चुकलं आहे माझं आणि काय बरोबर केलं आहे मी, ते सगळं मी एका डायरीत लिहून ठेवते रोज.
भगवद्गीतेतील एकूण 18 अध्याय आणि त्यातील 700 श्लोक केवळ पाठ करायचे नाहीत, तर त्यांचा उच्चार, अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न ज्ञानदाने केला.
श्लोक पाठ करताना मला खूप मजा यायची, कारण श्लोकांमध्ये जर अनुस्वार असला तर आपण त्याला मराठीमध्ये न असं घेतो किंवा संस्कृतमध्ये प्रत्येक वेळेस म असं घेतो, हलंत म हलंत न असं घेतो. पण भगवद्गीतेमध्ये तसं नाही आहे. जर आधीच्या ह्याच्यात अनुस्वार असला आणि पुढे त जर असला ना, पुढचा शब्द, पुढच्या शब्दाची सुरुवात तनी जर असली तर त थ द ध न, तर न शेवटचा शब्द आहे तर तिथे अनुस्वार जो आहे तो न असा उच्चारला जायचा, हलंत न. आणि म्हणून मला खूप मजा यायची असं वेगवेगळे हे उच्चारण करायला. म्हणजे क ख ग घ ंग, तर क शब्दाने ख म्हणजे ग जर शब्दाची सुरुवात असली तर ग असं अनुस्वाराचं उच्चारण असायचं. आणि विसर्गाचं पण तसंच आहे, विसर्गानंतर जर प असला तर त्याला फ असं बोलायचं आहे. म्हणजे त्याच्यात मला खूप मजा यायची. भगवद्गीतेवरती अनेक जणांनी खूप काही लिहिलं पण आहे. आणि म्हणजे जेव्हा संत ज्ञानेश्वरांना भगवद्गीता समजली तेव्हा त्यांनी भगवद्गीतेवर ज्ञानेश्वरी लिहिली. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भू मा ते संगोस्त्वकर्मणि.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. यत्र योगेश्वरः कृष्ण तत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवाणीतिर्मतिर्मम. मला म्हणजे भगवद्गीता म्हणजे मी भगवद्गीतेची एक व्याख्या तयार केली आहे की भगवद्गीता म्हणजे काय, तर भगवद्गीता म्हणजे एक उत्तर आहे. कारण अर्जुनाचे जे म्हणजे अर्जुनाच्या समोर जे युद्ध करणार होते ते त्याचेच भाऊ बहीण होते, त्याचेच गुरु होते म्हणजे ज्यांनी त्याला शिकवलं धनुर्विद्या वगैरे, तो आता त्यांनाच मारणार होता. त्याचे पूर्वज वगैरे होते ते, म्हणजे तो त्यांना मारणार होता, ते त्यांच्यामध्ये युद्ध होणार होतं. म्हणून तो आधी तयार झालेला की मी करतो युद्ध. पण जेव्हा तो युद्धभूमीवर आला आणि श्रीकृष्णाला म्हणाला की माझा रथ युद्धभूमीच्या मधोमध घेऊन जा, तर तेव्हा म्हणजे एक श्लोक आहे, पहिल्या अध्यायात एक श्लोक आहे, गांडीवं स्रंसते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः. म्हणजे तेव्हा त्याची अवस्था अशी झाली की त्याचा जो गांडीव धनुष्य आहे तो पण त्याच्या हातून खाली पडत होता, म्हणजे त्याची बॉडी पूर्ण थरथर कापत होती. म्हणजे त्याची इच्छा नव्हती युद्ध करायची. मग त्याचा जो विषाद आहे, पहिल्या अध्यायाचं नाव अर्जुन विषाद योग आहे, म्हणजे त्याचं दुःख, त्याच्या समस्या वगैरे ते सगळं त्यात दिलंय. आणि नंतर श्रीकृष्ण त्याला सांगतायत की तू, म्हणजे श्रीकृष्ण त्याला समजवतायत की तू युद्ध कर, युद्ध सोडून नको जाऊ. आणि भगवद्गीता एक त्या प्रकारे उत्तर आहे, म्हणजे स्वतःला तुम्ही अर्जुन समजा, मग तुम्हाला भगवद्गीते श्रीकृष्ण तुम्हाला स्वतः उत्तर देतील त्याचा. तुम्ही भगवद्गीतेचा जो अर्थ आहे तो वेगवेगळ्या प्रकारे पण घेऊ शकता, म्हणजे एकाच श्लोकाचा अर्थ आपण वेगवेगळ्या वेने पण घेऊ शकतो. आणि भगवद्गीता असं एक उत्तर झालं. भगवद्गीतेत 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत. आणि भगवद्गीता महाभारतातील 5 रत्न आहेत, त्यापैकी एक रत्न आहे.
भगवद्गीतेत असा कोणताही जगाचा प्रश्न नाही आहे जो की ज्याचं उत्तर भगवद्गीतेमध्ये लिहिलेलं नाही आहे.
आपल्या मुलांमध्ये नेमकं काय स्पेशल आहे याचा विचार आई वडिलांनी केल्यास ते मुलांना योग्य दिशा देऊ शकतात. ज्ञानदा याचंच उत्तम उदाहरण आहे. आपली मुलगी कुशाग्र बुद्धिमत्तेची असल्याचं आई मोक्षदा आणि बाबा सचिन यांनी ओळखलं. यातूनच तिला योग्य दिशा देण्याचा हा प्रवास सुरू झाला.
असं का म्हणजे एका मूल, शिक्षक आणि पालक असा हा एक त्रिकोट असतो आणि हा त्रिकोट जेव्हा छानपैकी जमतो तेव्हा मूल खरंच घडतं. एक भावी नागरिक किंवा सुसंस्कृत नागरिक म्हणून आपण त्याच्याकडे, त्या मुलाकडे बघू शकतो. असंच झालं ते 512 आर्मीचं जे हे आहे तिथे तिला नर्सरीला टाकलं होतं आम्ही. मग तिथं ज्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्या स्कूलमध्ये शाळेत घेतल्या जायच्या, प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये प्रत्येक मूल प्रत्येकच ॲक्टिव्हिटीमध्ये असेल असं नाही. मग ते प्रत्येक मुलाला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज द्यायचे करून घ्यायला. मग ज्ञानदासाठी तर असायच्या, ती ते करायचीच, खूप छान उत्स्फूर्तपणे बाहेर करायची. पण जे इतर मुलांना मॅम शिकवायच्या की उद्या तुला स्टेजवरती हे प्रेझेंट करायचं, तू हे असं कंठस्थ करून ये किंवा पाठांतर करून ये, लर्न करून ये. मग ते त्याला शिकवत असताना हे ऑब्झर्व करायचे. आणि जर सपोज ते मुलगा गैरहजर असेल किंवा तो मुलगा बोलूच नाही शकला स्टेजवरती, तरी ऑन the spot ते ज्ञानदाला तिथे उभा करायचे. आणि असं त्यांनी वर्षभर तिचं ऑब्झर्व केलं. आणि तिच्या तेव्हाच्या प्रिन्सिपल होत्या मिस कुमार म्हणून आणि क्लास टीचर होत्या शंपा मॅम म्हणून. हे दोघी फौजींच्याच मिसेस होत्या. त्यांनी बोलवलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तिची ग्रास्पिंग पॉवर खूप आहे. आम्ही शाळेत प्रत्येक फक्त एका मुलाकडे नाही हे बघू शकत, कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत. सर्व मुलांना घेऊन आम्हाला शाळेला पुढे जावं लागतं. तर आम्ही शाळेत जे देतोय ते तिच्यासाठी कमी आहे, तुम्ही वेगळं काही देऊ शकताय का बघा म्हणून. मग आम्ही एक वर्षभर हे करत होतो की आधी आम्ही घरात डिस्कशन केलं की तिला काय वेगळं काय द्यावं वगैरे असं. मग हे यांचं म्हणणं असं होतं की तिच्या बाबांचं की तिला आपण संस्कृत भाषा शिकवूयात म्हणून. मग तिचं LKGचं पूर्ण वर्ष आम्ही संस्कृतचे शिक्षक शोधण्यातच घालवलं, पण आम्हाला शिक्षक काही मिळालेच नाही तेव्हा. आणि मग LKGचं वर्ष संपता संपता कोरोनाच आला. मग तेव्हा असं हे झालं, त्या कोरोनाच्या काळात मग सगळ्या गोष्टी ह्या घडून आल्या. जसं ज्ञानदाने सांगितलं, आम्ही भगवद्गीतेला उच्चारणाला वगैरे सुरुवात केली आणि मग उच्चारण करता करता श्लोक कंठस्थ होत गेले. तर तेव्हा तिला वाचताही येत नव्हतं, मुळाक्षरच शिकवत होतो नाही का, अ आ इ वगैरे स्कूलमध्ये झालेलं होतं, पण मात्रांचं ज्ञान नव्हतं की आ आ ई ई लावल्यावर कसं होतं काय होतं. मग तिला ते पण शिकवायचं, त्याच्यासोबत हे उच्चारण शिकवायचं.
आजकाल समाजात अनेक लहानगी मुलं देखील स्मार्टफोनच्या आहारी गेल्याचं चित्र दिसतं. मात्र स्मार्टफोनचा उपयोग लहान मुलांच्या अंगी चांगले संस्कार रुजवले जावे यासाठी देखील करता येतो, असं ज्ञानदाचे बाबा सचिन कदम सांगतात.
म्हणजे या बाबतीत डिस्कशन असं होत होतं की आपण आपल्या मुलाला इतरांपेक्षा वेगळं किंवा मोबाईलमध्ये जर आपण बघितलं, यूट्यूब चालू केलं तर नको त्या गोष्टी आपल्यासमोर येत असतात. पण आपण आपल्या मुलांना अशी सवय लावली की ज्ञानदाला आम्ही अशी सवय लावली की ज्ञानदा, तू कन्सेप्ट सांग आम्हाला, तुला काय सर्च करायचं. ती आम्हाला मोबाईल मागते, बाबा मोबाईल द्या, आई मोबाईल दे. आम्ही देतो. देत असतानाच आमचा प्रश्न असा असतो, ज्ञानदा तू सर्च काय करणार आहे? मग ज्ञानदा सांगते, मला APJ Abdul Kalam सरांबद्दलचं सर्च करायचं आहे. बरं, मग आम्ही मोबाईल दिला. मोबाईल दिल्यानंतर ना तिनं ती सर्च केलं आहे का ते पाहण्यासाठी तिच्यावरती असा डायरेक्ट फोकस नव्हतो करत आम्ही, तर आम्ही आमच्या एक वेगळ्या व्ह्यूनं तिच्याकडे लक्ष ठेवत होतो, तिनं ते सर्च केलं आहे का. आणि ते सर्च जर नसेल केलं तर ज्ञानदा आपण आपला जो प्रश्न आहे तो सर्च करायचा विसरतोय, इतका मी तिला फक्त लक्षात आणून द्यायचो. मग ती म्हणायची, हो बाबा, मला APJ Abdul Kalam सरांबद्दलचं सर्च करायचं आहे. मग ते जे यूट्यूबला समोर आलेलं बाजूला करायची आणि सर्चच्या ठिकाणी जाऊन तिला जे आवश्यक आहे ते सर्च करत होती. हे सर्च केल्यामुळं आणि आम्ही तिच्यावरती तू हे नको करू असं सांगण्यापेक्षा तू ज्ञानदा तुझा प्रश्न विसरते, काय सर्च करायचं याच्यावरती जास्त फोकस झाला, त्याचा चांगलाच फायदा झाला आम्हाला.
म्हणजे बरेच जण आपण बघतो किंवा आपल्या बातम्या वगैरे कानावर येतात की बाबा तासन तास नाही का एकदा रील बघायला सुरुवात केली किंवा व्हिडिओ बघायला सुरुवात केली तर खूप वेळ त्याच्यात निघून जातो. पण ते एक आहे की घरात बाबा मोबाईल किंवा TV avoid केला जातो. एक मोबाईलसाठीचा स्पेसिफिक वेळ आहे. TV तर नाहीच घरात आहे पण तो चालू नाही आहे. हां, आणि मोबाईल आहे तर मग त्यांनी आता सांगितलं तेच स्पेसिफिक एक पर्पज की मला आता मोबाईल कशासाठी हवा आहे, तेवढा झाला की मग तो बाजूला आणि मग डिस्कशन मग चालू. एखाद्या कुठला तर त्यांना काही एखादी घटना किंवा त्यांनी जी बातमी वाचली असेल काय असेल तर त्याच्यावरती बोलणं, किंवा ज्ञानदाने एखादं नवीन पुस्तक वाचलं असेल किंवा शिक्षकांनी शाळेत एखादी गोष्ट नवीन सांगितली असेल तर मग ती घरात सांगते.
ज्ञानदाने आपल्या भारत देशाचं नाव जगात मोठं करावं अशी तिच्या आईबाबांची इच्छा आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याप्रमाणे थोर वैज्ञानिक होण्याचं आपलं स्वप्न असल्याचं ज्ञानदा सांगते.
कौतुक होते हे तर भारीच आहे, प्रत्येकाला छानच वाटतं आपलं कौतुक झाल्यावरती. पण असं कुठेतरी वाटतं की आपल्यावरती जबाबदारी, खूप मोठी जबाबदारी येते, दायित्व आहे आपल्यावरती की बाबा छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, संभाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद अशा ह्याच्याने तिच्याकडे बघतोय की तिनं भारताला काहीतरी दिलं पाहिजे.
दायित्व.
हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही तिला घडवण्याचा प्रयत्न करतोय.
पुढे मला खूप सारे ग्रंथ शिकायचे आहेत. गणितासाठी लीलावती ग्रंथ वगैरे, मला बुधभूषण ग्रंथ शिकायचा आहे, समानार्थी शब्द ज्याच्यात आहेत आणि ते श्लोकांमध्ये लिहिलेलं आहे असा अमरकोश पण शिकायचा आहे. आणि मला APJ Abdul Kalam, Albert Einstein यांच्यासारखं सायंटिस्ट बनायचं आहे. आणि मी आता क्लाइम्बिंग हा गेम खेळते, तर मला एक उत्तम क्लाइंबरसुद्धा बनायचं आहे.